सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
चाकण नगरपालिकेचे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस ही पंचवार्षिक निवडणूक होऊ घातली. या निवडणुकीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसनं अध्यक्षासह नगरपालिकेकरता ताकदीचे उमेदवार उभे केले आणि एक फार मोठं आव्हान राजगुरू नगर परिषदेमध्ये निर्माण करण्याचं काम मी आणि माझ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. मागची तीन तर मी तालुक्याचा आमदार होतो. चाकण नगरपालिका करण्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे. किंबहुना चाकण नगरपालिका केवळ माझ्यामुळेच निर्माण झाली हे चाकणकर नागरिकांना पूर्णपणानं माहीत आहे. यापूर्वी ग्रामपंचायत होती. लोकांना वाटायचं की ग्रामपंचायत असेल तर कर कमी द्यावा लागतो आणि त्या करापोटी लोकांना असं वाटायचं की या ठिकाणी ग्रामपंचायत पाहिजे. पण दूरदृष्टी ठेवून आपण चाकण ग्रामपंचायत चाकण नगरपालिका केली आणि त्याच्यानंतर चाकणच्या विकासाला थोडी गती आलेली आपण सगळेजण पाहतोय. मुळामध्ये पूर्वीचे जे ग्रामपंचायत रस्ते होते, कुठे दहा फुटाचे, कुठे पंधरा फुटाचे, त्यावेळेला चाकण एवढं मोठं येईल कोणालाही वाटलं नव्हतं. चाकणच्या परिसरामध्ये इंडस्ट्री आली आणि राज्याचे देशाच्या भागातनं लाखो लोक चाकणमध्ये आले आणि अनपेक्षितपणानं चाकणमध्ये एवढी गर्दी वाढली की या ठिकाणचे रस्ते कमी पडू लागलेत, पिण्याची पाणी योजना कमी पडलेली, गटाराची व्यवस्था नाही आणि त्याचा एक मजला होता, तळमजला होता, त्याने आता वरती चार चार मजले वाढवले. लोकांना मजले वाढले तरी वरच्या मजल्याचा टॅक्स घेऊ नये असं वाटतं, परंतु वरती राहणाऱ्या लोकांचा मैला, मूत्र, पाणी सगळ्यांची समस्या ही वाढत चाललेली आहे. रस्ते अपुरे पडत चालले. त्यामुळे आर्थिक परिस्थिती लोकांची नव्हती, त्यामुळे दुचाकीपर्यंत लोकांची मजल होती. आज इंडस्ट्रीमुळे या परिसरामध्ये सोबत आली, चार चार गाड्या झाल्या आणि हे सगळे रस्ते कमी कमी पडू लागले. पूर्वीची जी भाम नदीवरची जी योजना होती ती योजना केवळ पिण्याच्या पाण्यापुरती होती, परंतु रोहकलच्या परिसरामध्ये मोठं प्लॉटिंग झालं, लोकांनी घरं बांधली, आंबेटा असेल, रोहकल असेल, या परिसरातलं सगळं घाण पाणी आता त्या पिण्याच्या पाण्याच्या तलावामध्ये येतं किंवा किटीवरमध्ये येतं. त्यामुळे चाकणला शुद्ध पाणी पुरवणं सुद्धा शक्य नाही.
मी पहिली एक योजना ही आजूबाजूच्या गावं आणि इंडस्ट्री करता केली, त्याच्यातनं चाकणला पाणी दिलं. ती योजना यशस्वीपणानं आपण राबवली. ती भामा आसखेड धरणावरनं आपण योजना राबवली आणि त्याचं पाणी आता चाकणला मोठ्या प्रमाणात आपण देतो. चाकणच्या आजूबाजूच्या गाव आहेत त्यांना देतो. त्यानंतर दुसरी योजना आपण राबवली ती चाकणच्या आजूबाजूच्या परिसरामधल्या ज्या वाड्या आहेत त्या वाड्यांना स्वतंत्र पाणी पुरवठा देण्याच्या संदर्भात राबवली, त्याचे काम चालू आहे. तिसरी योजना आपण आता जी चाकण शहरात राबवली तर ती योजना एकोणसाठ कोटीची योजना पहिली मंजूर झाली. त्या मागच्या काळामध्ये शिवसेनेचं राज्य होतं, त्यांनी घाईघाईने त्याचं योजना मंजूर करून त्याची वर्क ऑर्डर दिली. पण त्या योजनेच्या पाण्याच्या टाक्या ज्या होत्या त्या खाली कातकरी वस्तीवर होत्या आणि त्या उंच टाक्या म्हणजे पाणी आणायचं आणि ते वर चढवायचं आणि मग लोकांना द्यायचं. ज्यावेळेला हे सगळं मी पाहिलं त्यावेळेला ती योजना पहिल्यांदा रद्द करायला लावली आणि चाकण करता सुधारित योजना भामा आसखेड धरणामधून आपण जी केली ती योजना त्या एकशे साठ कोटी रुपयाची योजना आहे. आणि पूर्वी डब्ल्यू एम डी सीमध्ये जी जागा होती ती जागा आपण मिळवून दिली. त्या ठिकाणी आता जलशुद्धीकरण केंद्र होतंय आणि ग्रॅव्हिटीने पाणी चाकण शहराला येईल अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणून नव्याने योजना आता त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या लोकांचं सहकार्य झालं, कालिदास वाडेकरांनी त्याचा पाठपुरावा केला. पण मूळ योजना ही करण्याकरता जे सगळं श्रेय आहे ते निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जातं. आज त्या योजनेचा निश्चितपणानं चाकण शहराला फायदा होणार आहे आणि चाकणला भरपूर अशा प्रकारचं पाणी मिळणार आहे. दुसरा राहिला महत्त्वाचा जो प्रश्न आहे ड्रेनेजचा, तर आपल्याला माहिती आहे की सगळी ड्रेनेजची व्यवस्था आहे त्याच्यावर करता कोट्यावधी रुपये लागणार आहे. आता चाकणची नगरी परिषद ज्यावेळेला होती त्यावेळेला शिंदे साहेबांच्या ताब्यामध्ये ग्रामविकास खातं होतं. साधारणतः आम्ही तिन्ही पक्ष जरी एकत्र असलो तर राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादीला मदत करायचे, शिवसेनेच्या शिवसेनेला मदत करायचे, बीजेपीचे लोक बीजेपीला मदत करायचे. मग यांना काय अडचण होती की शिंदे साहेबांकडनं कोट्यावधी रुपये आणायचे आणि चाकणची भूमिगत अशा प्रकारची गटार योजना करायची, त्या मलनिस्सारण केंद्र करायचं, असं काही केलेलं नाही. जे चाकणमध्ये आता रस्ते झाले, पिण्याच्या पाण्याच्या योजना झाल्या, तिथं गटार काही निर्माण झाल्या, त्या माझ्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अजित पवारांनी कोट्यावधी रुपये देऊन या ठिकाणी केलेले आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.